नमस्कार, समता न्यूजमध्ये आपले स्वागत. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमधील चौदा जागांवर होणाऱ्या लढतीमधील आणखीन एक अत्यंत चुरशीची तिरंगी लढत ती म्हणजे प्रभाग क्रमांक सात क गोखलेनगर वाकडेवाडीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश निकम विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार राजू उर्फ दत्तात्रय पवार आणि भाजपाचे उमेदवार हरीश निकम या उमेदवारांमध्ये होणार आहे. प्रभाग क्रमांक सात क गोखलेनगर वाकडेवाडी हा गोखलेनगर, जनवाडी, रामोशीवाडी तसेच नव्याने समावेश झालेला मानसरोवर, पंचवटी, पाषाण, गणेशखिंड रोड, भोसलेनगर, कोहिनूर इस्टेट, वाकडेवाडी ते संगमवाडी रोड असा एकूण ऐंशी हजार नऊशे आठ मतदार असणारा उच्चभ्रू, मध्यमवर्गीय आणि त्याचबरोबर झोपडपट्टीमध्ये राहणारा आणि रोजगारासाठी दररोज लढाई लढणाऱ्या मतदारांचा असा अनोखा मिलाप असलेला प्रभाग आहे. हरीश निकम हे संगमवाडी इथे राहणारे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. त्यांनी त्यांच्या संगमवाडी भागामध्ये पाठपुरावा करून अनेक लोकहिताची कामे केलेली आहेत. उदाहरणार्थ स्मशानभूमीमध्ये बोरवेल बसवणे, पाटील इस्टेट येथील रोडचे काम पूर्ण करणे, पिण्याच्या पाण्याची टाकी बांधण्याचे काम सुरू करणे, ओव्हरहेड विद्युत केबल्स अंडरग्राऊंड करून घेण्यासाठी निधी उपलब्ध करण्यासाठीचा पाठपुरावा करणे ही कामे त्यांनी केलेली आहेत. त्याचबरोबर नव्याने समावेश झालेल्या पंचवटी पाषाण भागामध्ये भेडसावणाऱ्या कचऱ्याचा प्रश्न, त्याचबरोबर प्रभागातील सर्व बेरोजगारांसाठी रोजगार निर्माण करण्यासाठीचा प्रयत्न या कामांची पूर्तता करण्याचे आश्वासन त्यांनी दिलेले आहे. पंचवटी, पाषाण, गणेशखिंड रोड, गोखलेनगर, रामोशीवाडी, जनवाडी या भागामध्ये त्यांचा चेहरा नवीन आहे आणि याच भागातून उमेदवारीसाठी भाजपामधून अनेक जण इच्छुक होते, परंतु त्यांना पक्षाची अधिकृत उमेदवारी मिळाली नाही आणि त्या नाराजीचा फटका हा काही प्रमाणात हरीश निकम यांना बसणार हे नक्की. तेव्हा त्यांची लढाई परकीयांसोबतच स्वकीयांसोबत देखील असणार आहे. काँग्रेसचे उमेदवार राजू उर्फ दत्तात्रय पवार हे खैरेवाडी गणेशखिंड रोड इथे राहणारे आणि अनेक वर्ष तळागाळातल्या नागरिकांसाठी तळमळीने काम करणारे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांनी याआधी देखील नगरसेवक पदाची निवडणूक लढवली होती आणि खूप चांगली मते मिळवली होती.
आता त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी त्यांनी आपल्या सामाजिक कामाची व्याप्ती वाढवली आहे आणि अनेक उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये आपल्या कामाद्वारे त्यांनी ठसा उमटवलेला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांचा झालेला सामाजिक आणि राजकीय प्रवास हा लक्षणीय आहे. त्यांना अगदी झोपडपट्टीमध्ये राहणारे नागरिक सोबतच सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांकडून देखील खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबविले आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांची उत्तम शिक्षण घेण्याचे स्वप्न जिवंत ठेवले. त्याचबरोबर महिलांसाठी देखील त्यांनी अनेक कार्यक्रम आयोजित करून त्यांचा सन्मान वाढविला. कचरा निर्मूलन करण्याचा त्यांचा प्रयत्न खरोखरच उल्लेखनीय आहे. या दोघांची खरी लढत आहे ती म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश निकम यांच्यासोबत. निलेश निकम हे गोखलेनगरमध्ये राहणारे, स्वतः ॲडव्होकेट असणारे, प्रदीर्घ राजकीय आणि सामाजिक अनुभव संपन्न माजी नगरसेवक, स्थायी समितीचे माजी अध्यक्ष, त्याचबरोबर सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष असलेले राजकारणातील एक खूप मोठे अनुभव समृद्ध नाव. निलेश निकम यांनी त्यांच्या कारकिर्दीत स्थायी समितीचे माजी अध्यक्ष असताना अनेक लोकोपयोगी महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांची लोकप्रियता सर्वच स्तरावर आणखीन वाढण्यामध्ये मोलाचा वाटा असणारा निर्णय म्हणजे शहरी गरीब योजना. ज्या नागरिकाचे उत्पन्न एक लाखापर्यंत आहे आणि जो झोपडपट्टी भागामध्ये राहतो, ज्याच्याकडे रेशन कार्ड, आधार कार्ड आहे आणि जो नागरिक वेळेवर सेवा शुल्क भरतो त्याला या योजनेद्वारे पुणे महानगरपालिका दवाखान्यातील उपचाराचा निम्मा खर्च स्वतः भरते आणि या योजनेचा लाभ आतापर्यंत एक लाखापेक्षा जास्त पुणेकरांनी घेतलेला आहे. नागरिकांसाठी, कार्यकर्त्यांसाठी अडचणींच्या काळात सदैव उपलब्ध असणारे गोखलेनगर भागातील पूरग्रस्त नागरिकांना मिळालेली घरे त्यांच्या स्वतःच्या मालकीची होण्यासाठी त्यांनी केलेला पाठपुरावा उल्लेखनीय आहे. त्याचबरोबर अनेक सामाजिक उपक्रम राबवताना त्यांनी नागरिकांसाठी कार्यक्रम आयोजित केले. कायद्याची जाण असणारे, महापालिकेतील प्रशासनामधील सर्व कामांची माहिती असणारे, त्याचबरोबर सक्षम अधिकाऱ्यांसोबत योग्य पाठपुरावा करून काम तडीस लावून नागरिकांची कामे स्वतः करून घेण्यात त्यांचा हातखंडा आहे. आपण केलेले काम नागरिक लक्षात ठेवतात आणि आपल्याला निवडून देतात. या विचारधारणेने त्यांनी आतापर्यंत समाज माध्यमांवर आपल्या कामाची माहिती प्रसिद्ध केलेली नव्हती, परंतु नव्या पिढीचा बदललेला अंदाज आणि निवडणूक लढवण्याचा बदललेला ट्रेंड लक्षात घेऊन त्यांनी समाज माध्यमांवर आपल्या कामाचा आणि निवडणुकीचा प्रचार सुरू केला. त्यांना प्रत्यक्ष भेटीगाठीमधून देखील मतदारांचा मिळणारा लक्षणीय प्रतिसाद ही त्यांच्या लोकप्रियतेची आणि त्यांनी आतापर्यंत केलेल्या कामाची साक्ष देतो.
ही निवडणुकीची लढाई स्वकीयांची नाराजी सांभाळत बदललेल्या प्रभागामध्ये आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करणारे हरीश निकम आणि राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणारे, महापालिकेमध्ये ठसा उमटवण्यासाठी नगरसेवक पदाच्या संधीची वाट पाहणाऱ्या राजू उर्फ दत्तात्रय पवार या दोघांची खरी लढत ही अत्यंत अनुभवी आणि आपल्या केलेल्या कामांद्वारे जनसामान्यांमध्ये ठसा उमटवलेल्या निलेश निकम यांच्या सोबत होणार आहे. निकाल कोणाच्या बाजूने लागणार, मतदारांचा कौल कोणाला दिला जाणार, हे येत्या सोळा जानेवारीला सर्वांनाच कळून येईल. समता न्यूजसाठी मी तुळशीराम गोपाळा.